Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज माझ्या मुलाचा जो टिफिन आहे, म्हणजे टिफिनमध्ये मी काय काय देते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
ती आली आहे बास.
तर त्याला दोन टिफिन द्यावे लागतात, एक लाँग ब्रेकसाठी आणि एक शॉर्ट ब्रेकसाठी. तर ते दोन्ही पण टिफिन मी तुम्हाला दाखवणार आहे की त्याच्यामध्ये मी काय काय देणार आहे. तर इथे चणे जे आहे, हरभरे जे आहे, तर हे काबुली चणे आहे. तर रात्रीच भिजू घालून ठेवले होते, म्हणजे 4 ते 5 तास आरामशीर लागतात त्याला भिजण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी रात्रीच भिजू घालून ठेवले होते. तर कुकरमध्ये टाकले, एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्याला कमी गॅसवर तसंच 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत त्याला कमी गॅसवर सोडून द्यायचं आहे. तर इथे पीठ पण मळून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं लसणाच्या पाकळ्या मी साफ करते. कमीत कमी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी. तर मिक्सीमध्ये एक कमी तिखटवाली मिरची टाकली आहे, लाल मिरची. तुम्ही इथे हिरवी मिरची पण टाकू शकता. आणि जिरे टाकलेत 1 चम्मच आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर एका बाऊलमध्ये मी गव्हाचं पीठ टाकलं आहे. तर इथे मी धिरडे देणार आहे त्याला शॉर्ट ब्रेकमध्ये. तर गव्हाचं पीठ टाकलं आहे, त्याच्यानंतर बनवलेली पेस्ट टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ, हळद आणि बारीक चिरलेली खूप साऱ्या असा कोथिंबीर टाकली आहे. तर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून, मी तर मिक्सरमधलंच पाणी टाकते आहे, म्हणजे मिक्सरमध्ये त्याला साफ करून घेते आहे. तर त्याच्यातलंच पाणी मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होणार, तुम्ही एकदम खूप सारं पाणी टाकणार तर ते जास्त पातळ होणार. तर तुम्ही बघू शकता त्याचं म्हणजे एकदम जास्त पातळ पण नाही बनवायचे आणि एकदम घट्ट पण नाही ठेवायचे. जसं आपण धिरड्याचं पीठ ठेवतो ना, सेम तसंच ठेवायचे. तर मस्त त्याला एक ट्रायंगल शेपमध्ये बनवलेली चपाती बनवून दिली आहे. म्हणजे कसं इंटरेस्टनी खातात, म्हणजे दिसायला पण छान दिसते मुलांना आणि खावीशी पण वाटते बघा. तर काय करायचं ना, तर आतून तर चांगलं तेल लावायचं, पण भाजताना पण त्याला भरपूर असं तेल लावायचं, म्हणजे जी पोळी आहे तर ती जास्त वेळ सॉफ्ट राहीन, म्हणजे खायला त्यांना वातड किंवा कडक बनणार नाही, मस्त अशी सॉफ्ट चपाती लागेल बघा. तर चपाती बनवून घेतल्याच्या नंतर जे धिरड्याचं मिश्रण बनवून ठेवलं होतं, पीठ बनवून ठेवलं होतं, तेच मी तव्यावर टाकलं आहे आणि एकदम ड्राय होईपर्यंत त्याला म्हणजे पलटायचं नाही आहे. थोडंसं ड्राय झाल्यानंतर चांगलं त्याला पलटून घ्यायचे. थोडंसं तेल लावून त्याला एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे धिरडे जे आहे, तर मी त्याला टिफिनमध्ये 2च देणार आहे आणि तो चपाती पण एकच खातो. त्याला दुसरी चपाती दिली की तो खात पण नाही. तर त्याच्यासाठी मी त्याला एक चपातीच थोडीशी मोठी बनवून देते. तर एका साईडने धिरडे पण होत आहे, तर दुसऱ्या साईडने मस्त जे चणे आहे तर ते पण चांगले शिजले होते, सॉफ्ट झाले होते. तर आपण इथे चण्याची सिंपल अशी भाजी मी बनवून दाखवणार आहे. तर एका पॅनमध्ये जिरे, मोहरी, कांदा लाल चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आणि थोडीशी लाल मिर्च पावडर टाकायची, हळद टाकायची आणि गरम मसाला टाकायचा आहे थोडासा. तर तुम्ही तुमच्या मुलांना जसं तिखट आवडतं, कमी तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर मस्त असे सिंपल अशी भाजी मी त्याला बनवून देणार आहे लॉंग ब्रेकसाठी. तर चांगले जे मसाले आहेत तर ते परतून घ्यायचे. परतल्यानंतर जे चणे आपण शिजवून ठेवले होते ते त्याच्यामध्ये टाकायचे, पाणी त्याचं काढून टाकायचे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगलं त्याला परतून घ्यायचे आणि जी भाजी आहे तर ती पण बनवून तयार झाली आहे. तर फटाफट मी पण टिफिन म्हणजे पॅक करते आहे, कारण की सकाळचा टाईम असतो, फटाफट सगळं आवरायचं असतं. तर त्याचा लॉंग ब्रेक जो आहे तर तो पण मी म्हणजे तयार झाला आहे आणि शॉर्ट ब्रेक पण तयार झाला आहे. तर एक चपाती त्याला दिली आहे मस्त बटर पेपरमध्ये, परत भाजी पण टाकली आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे दिले आहेत. मस्त असा लॉंग ब्रेक जो आहे सिंपल तयार झाला आहे बघा. तर लगेच मी दुसऱ्या साईडने शॉर्ट ब्रेकची तयारी करते आहे. तर जे धिरडे आहे ते पण चांगले थंड झाले होते. तर थंड झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता एकदम असे सॉफ्ट आणि मऊ झाले होते बघा. आणि मी त्याच्या टिफिनमध्ये दोन असे छोटे छोटे धिरडे दिलेत. त्याच्यासोबत त्याला तुम्ही सॉस पण देऊ शकता किंवा जॅम देऊ शकता. आणि त्याच्यानंतर त्याला थोडेसे मी इथे मखाना दिले. तर शॉर्ट ब्रेकचा टिफिन पण जो आहे तर तो बनवून तयार झाला आहे. तर मस्त असा टिफिन रेसिपी जी आहे खूप सिंपल, खूप सिंपल आहे आणि खूप इझी आहे बघा. झटपट तुम्ही बनवून देऊ शकता मुलांच्या टिफिनमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्याचं विसरू नका.
ती आली आहे बस. थांब, समोर बघ.
स्वस्थ रहा, मस्त रहा.